वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मार्ग सर्व गायका दीननाथ.
खरोखर तेल कमी लावलं काय काय काय?
कुठे निघालात?
ही कळत नाही का ह्याच्यावरून तुला माझा काय प्लॅन चाललाय?
हे काय घातलंय अजून? कसं वाटतंय माहितीये का?
हा.
का स्वभावाने वाटतंय डिरीज मध्ये आली आणि बाकी सगळं ओके.
आता त्याला पर्याय नाही ना, होय काहीतरी.
ना ना, तुमची बॉडीच कसं काय मला अशी कळत नाही. म्हणजे कसं आहे माहितीये का, आता बाकीचं माझं बघितलं ना आता, तर मला मांड्या आणि पोट सारखंच दिसतं.
हां. हां.
म्हणजे मांड्या वाढलेल्या दिसतात आणि पोट वाढलेलं दिसतं, पण तुमचं पायच नाही एवढं उडवले का?
त्यांची फक्त डेरी आहे नाना.
फक्त जागेवर डिरी जर कट केली ना तर लगेच तुम्ही एकदम बारीक.
हां. तगडा होईल ना, तगडा.
तगडा हा.
तगडा म्हणजे
तुमचं चलणं जास्त आहे असं म्हणाय हरकत नाही चाललंय म्हणून त्याच्यामुळं आणि तुमचं हा नाही ना, तुम्ही बुलेट चालणं बंद करू नका होय.
तरी कमी झालं चल ना.
चाललं बी पाहिजे, थोडाफार व्यायाम पण पाहिजे रोज तिला.
आणि खाताना साखर खाते तर.
आयला गोडवर किती नियंत्रण आहे माझं माहिती का आता?
आता साखर खाली तर मी आता पाहिलं बा.
तिथे अशी खातो मी, अशी बी बाकी भर खातो पण
नाही, ती फक्त साखर खाते, त्यांचं लय जास्त गोड नाही आवडत त्यांना.
बरं बरं.
फक्त साखर खाते.
ते हे नाही खात मी, गुलाबजाम नाही खात, जिलेबी नाही खात, खातो दोन चार येडे.
हा, कार्यक्रम तर सगळे घेत आहेत, मग कसं काय?
<laughs> नाही, त्यांना कोणत्याच कार्यक्रमात जेवण जात नाही, म्हणजे घरी पण जेवण जात नाही, पण गोड फक्त त्यांना आवड आहे, फक्त साखरेची आवड.
गुलाबजाम नाही खात अजिबात. आवड आहे पण खायचं म्हणलं की बाकीचे देणार देते म्हणून खात नाही जास्त.
हा हा, इकडे ना एक मिनिट, इकडे इकडे.
बर.
तुझं कसं आहे, झापूक झुपूक आहे का जरा? हा, ती बघ ना, असं घालून चालले श्रीगोंद्याला.
आता पावसाने बुरा लागला कपड्याला पार. वाळा
मला वाटलं तू खवळशी ना आणि ही उलटच बोलत ती म्हणते असे कपडे घालून जा.
वाळा ना काय शिरबंद असले घालून चालले होय.
हा का
काय रोप काय बसायची काय जाऊन
<laughs> रोप उपटायला
नाही मग.
त्यांचं येरी पुऱ्या आणि सनी घुगरी आहेत त्यांच्या.
पांढरा शर्ट
हा, काय तर
तसंच आहे सगळ्यांचं.
येरी पुऱ्या येरी रोज पुऱ्या खाऊन सणाची घुगऱ्या करा.
हा.
म्हणजे विषय काय झाला, काल आहे ना, आता पाऊस झालेला आहे, चिखल तर लय झालेला आहे, आणि काल काय वसरा वडायला जायचं होतं, एकदम पांढरे, ते तसे कपडे नसते का,
पांढरे कपडे.
आहे आहे, कालचा vlog पण आहे माझ्याकडे.
हा <laughs> पांढरे कपडे घालून गेले, जीप भरून आणले.
ए थांब थांब थांब, खालतं जायचं हे माहिती होतं का
मग सकाळी कुठं जायचं होतं? खालतं जायचं.
तुम्हाला? माहिती होतं का?
मला माहिती होतं ट्रॅक्टर पुढे गेला.
माहिती नाही मग ट्रॅक्टर वसारे वडाय ट्रॅक्टर जायचे म्हणल्यावर माहिती होतं का?
हा, माहिती होतं ना, ट्रॅक्टर पुढे गेला बसायला वडायला म्हणल्यावरती.
अरे पण मला काय म्हणायचं, ते तेवढ्या झटक्यात मला सांगितलं असतं, थांबा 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 थांबा, तू चेंज करा चेंज.
त्या तुम्हाला काय पाहिजे ते आम्ही कसं सांगायचं? तुम्ही पाटकून गाडी बसला तर निघून गेला तर मग कसं करायचं?
नाही मग त्या तसल्या कामाला मला दिलं नाही, दम नाही निघत.
मी काय केलं, मी ट्रॅक्टरच्या आधी तिथं गेलो.
नाही पण आता तुम्ही आता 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 श्रीगोंद्याला निघाला, आता तर तुमच्या लक्षात आहे ना आता कसं आहे?
ट्रॅक्टर नाही नाही, आता कपडेच नाही घालायला कधी.
अहो तुम्ही फक्त एक दिवस मिरजगावला असताना फक्त.
इकडं बघ, ही शर्ट आहे ना, ही घालू शकत नाही मी.
हा का?
नऊ आहे.
<laughs> जपून ठेवायचं घरात.
आणि
मिरजगावला असताना तुम्ही एकदाच फक्त बनेलवरती गावात गेलता, आता आई 3 दिवस रुसली होती. म्हणजे माणसा कुणसात बाबा बनेल गावालून गावात गेले फिरले.
बरोबर.
मग चला मग आता ती
आता श्रीगोंद्याला जायचं म्हणलं चांगली शर्ट घालाव का नाही कडक मध्ये?
कडकच आहे.
आता बघ ना, कडक कपडे धुवून टाकले तिथं आणि आता तसले कपडे घालून जायचे.
आता त्याला ती टोटल 4 शर्ट आहेत इस्त्रीला.
आला पाऊस,
आला पाऊस.
ही तीन,
आला पाऊस, पाऊस आला.
ही तीन.
हे पाऊस बघायचा होता मला.
आला. ऊन बी आलं, पाऊस बी, काय करावं?
<laughs> आईचा पाऊस बघायचा होता तुमच्यावर.
हा
<laughs> झाला झाला काय काय ना झाला. खरं जाणार ना नाही जेव्हा तुम्ही श्रीगोंद्याला?
चाललंय त्याला काय
बर.
त्याला तसं नका करू. पाऊस येतोय तो ते मग काळा शेणकट घाल त्याच्याबरोबर.
काळं नाही ते हिरो.
बरं, हिरवं घाल. पेंट आता उद्या गावात घालून पेंट
ए पप्पू, चांगला आहे होय. अरे बरं आहे.
पाणी साचलंय बल्पामध्ये.
परत तसं का
नाही निघत ना ती.
निघत दादा.
तुम्ही चालूचा घोटाळा करता. <laughs> आमचा डॉग लवर. <laughs> अरे ती गावाकडची कुत्री एका धरलं फिरलं.
ए टाक्या, हे टाक्या नाही, हे टाक्या रोज भाकर टाकतो मी त्याला बाबा.
हा ती बघ पलीकडं.
ती बघ अंगावर गेलं होतं नुसतं. ए ए, नो नो.
कोणाचं आहे ती?
कोणतं ते आपलं आहे.
आपल्या का कुत्रे
दोन्ही घरात आहे ना, ऋषीने आणलेलं आहे.
बरं का?
टोकते.
ए, ह्याच्यावर टाकतो, बाजू बिजू
हिरोशीच काय कुत्रे?
हा होय, टक टक कसं करतोय.
टाकतो. आता हा टाकले परत पाऊस आले. हा चल चल.
ए तिकडे बघ, फोटो काढतोय ते, चल. हा बघ.
<laughs> बर पाऊस आलाय आई तू बघ. आम्ही काय पावसाला घाबरणार नाहीत, आम्ही तळवट आणलाय.
उकरे कसे तरी.
हे बघा मी लिंबाचा पाला घेतलेला आहे आणि याच्यामध्ये बघा मीठ पण आणलेलं आहे आणि हळद. मीठ, हळद आणि लिंबाचा पाला आपल्याला झाडांच्या बुडाला टाकायचा आहे. ज्याने काय होईल, नारळ हा समुद्रकिनारी येत असतो आणि त्याला थोडंसं मिठाचं क्षाराचं प्रमाण जास्त लागत असतं, म्हणून आपण त्याला मीठ कालून टाकणार आहे. 5 किलो सांगितलं होतं आपल्याला मोठं मीठ. मोठं मीठ टाकतोय आपण आता, मिसळून घेऊ आधी.
आता आपण त्याच्यावरती आता हळद मिक्स करतोय. एवढं सगळं आपल्याला झाडाला टाकायचे आणि वरून लिंबाचा पाला, लिंबाचा पाला सडून जाईल. आणि तो आता मला जास्त काही माहीत नाही यातलं, पण एक सकाळी झाडाला आला होता, तो म्हणला, मी त्याला सांगितलं होतं की झाडाला कंप्लीट 2 वर्ष झालेत पण अजून काय नारळ खायला भेटले नाही. तर ते म्हणला 5 किलो मीठ घाला आणि लिंबाचा पाला टाका. आंब्याला पण थोडंसं आळ्या लागल्या झालेल्या होत्या, ते म्हणला मग लिंबाचा पाला टाका. हे बघा कसं झालं. पूर्ण मिक्स करून घेतलंय आपण आता. आता मस्तपैकी आपण नारळाच्या झाडाला टाकून घेऊ. नारळाच्या बुडाला आपण थोडासा खड्डा केला आहे. पण इथं काय लगेच ठिबक सिंचन लागलं, इथं पाणी टाकलं, पाणी तर पडणारच आहे. इथं टाकलं की पाऊस पडला की जाईल नारळाला. ओके, बस एवढा आता थोडं खाल्लंय आपण. 5 किलो मीठ दोन्ही टाकले आपण, 2.5-2.5 किलो. दमादमाने विरघळून ते आता. आपला हा पेर कांदा बघा कसा भारी आलाय.